आहोंची फरमाईश, उद्या सुट्टी आहे तर चटपटीत छोले आणि त्याबरोबर टम्म असे फुगलेले भटुरे. मग काय, आठवणीने रात्री झोपण्यापूर्वी छोले भिजायला घातले. नमस्कार, मी सुवर्णा, Cook by choice या माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चटपटीत अशी छोले आणि भटुरेची रेसिपी. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करत आहे, कारण दोन्ही एकत्र केले तर व्हिडिओ खूप लाँग होईल. मी इथे गावरान छोले घेतलेले आहेत, ज्याची साईज लहान असते. हे रात्रभर भिजवून घेतलेले आहेत. हे आता मी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. आता याला शिजवण्यासाठी कुकरमध्ये टाकून घेतलं आहे. त्यामध्ये मी आता घालून घेते आहे पाणी आणि मीठ. छोले चांगले व्यवस्थित शिजण्यासाठी मी त्यामध्ये थोडं तेलही घालून घेतले. यामध्ये मी आता शिजताना अख्खा मसाला घालून घेणार आहे. त्यासाठी मी इथे चार पाच मिरे, लवंग, एक मोठी वेलची आणि दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. छोल्यांना छान कलर येण्यासाठी मी यामध्ये अर्धा चमचा चहा पावडर घेतली आहे. हे सर्व मी एका कपड्यामध्ये बांधून ते कुकरमध्ये छोल्यांबरोबर शिजवण्यासाठी ठेवणार आहे. त्यामुळे छोल्यांना खूप छान कलर येतो. छोले शिजवताना एक ते दोन शिट्ट्या मोठ्या गॅसवर करून घ्यायच्या आणि नंतर चार ते पाच शिट्ट्या लो गॅसवर. ग्रेव्हीसाठी लागणारं साहित्य बघून घेऊ. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, अद्रक लसूणची पेस्ट, हिरवी मिरची आणि अद्रकचे तुकडे. मी इथे अर्धा चमचा आमचूर पावडर घेतली आहे. इथे आहे दोन चमचे छोले मसाला, दीड चमचा बेडगी मिरचीचं लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला. टोमॅटोची मी पेस्ट करून घेणार आहे. आता फोडणीसाठी सुरुवात करूया. कढईमध्ये मी एक चमचा तेल आणि त्याचबरोबर तूपही घालून घेतलं आहे. तुपाने छोल्याला खूप छान टेस्ट येते. त्यावर घालून घेते जिरे, दोन तमालपत्र. जिरे छान फुलले की त्यामध्ये अद्रक लसूण ठेचून घेतलेला आहे तो घालून घेतला आहे. तो छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला आहे. कांदा छान लालसर होऊन द्यायचा आहे. कांदा मीडियम गॅसवर परतवायचा आहे, म्हणजे कांदा करपणार नाही. कांदा भाजतोय तोपर्यंत आपण बघूया आपले छोले शिजलेत.
कुकर खोलून घेऊया. छोल्यांना एकदम छान कलर आलेला आहे. चहा पावडर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही ते स्किपही करू शकता. मी गरम मसाल्याची पोळी काढून घेते. हे बघा, छोले किती छान शिजले आहे. हाताने पटकन दाबतायत. हे बघा, यामधून काही छोले मी बाजूला काढून ठेवणार आहे. हे छोले नंतर मिक्सरमध्ये बारीक करून ग्रेव्हीमध्ये टाकायचे. आपला कांदा छान लाल झालेला आहे, अजिबात करपलेला नाही आहे. आता यामध्ये जी टोमॅटोची पेस्ट करून घेतली आहे ती आपण घालून घेऊ आणि टोमॅटोला आता छान शिजून द्यायचं आहे. सुट्टी आहे त्यामुळे मुलींचा खेळ चालू आहे. तुम्हाला आवाज तरी येतच असेल. टोमॅटो लवकर शिजून घेण्यासाठी त्यामध्ये आता मीठ घालून घेते आणि हे छान मिक्स करून आता तेल सुटेपर्यंत टोमॅटोला परतवून घ्यायचं आहे. व्हिडिओ खूप मोठा आहे पण व्यवस्थित डिटेलमध्ये ही रेसिपी तुम्हाला बघता येईल. आपल्या टोमॅटोला छान तेल सुटलं आहे. मध्ये आपण आता मसाले घालून घेऊया. छोले मसाला, बेडगी मिरची, हळद आणि गरम मसाला. आमचूर पावडर आपण सर्वात नंतर घालणार आहोत. सुरुवातीला फोडणीमध्ये घातल्यास त्याची एक कडवटपणा होतो आणि छोलेच्या भाजीची चव बिघडेल. मसाला छान परतून घेऊया. यामध्ये मी आता थोडंसं पाणी घालून घेणार आहे, फक्त मसाला शिजण्यासाठी, म्हणजे मसाला व्यवस्थित शिजेल आणि करपणार नाही. या मसाल्याला मी एक दोन तीन मिनटं झाकून शिजवून देणार आहे, त्यामुळे त्याला छान तेलही सुटेल आणि मसाला पूर्ण शिजेल. छान तेल सुटलंय आणि कलरही खूप छान आलेला आहे. आता यामध्ये आपण शिजलेले छोले घालून घेणार आहोत. चहा पावडरमुळे आणि मोठी वेलची यामुळे आपल्या छोल्यांनाही कलर खूप छान आला आहे.
पहिले काय टाकायचं बदला पहिले टाकायचं सांगू, हे टाकायचं पहिले, हे टाकायचं, हे टाकायचं आणि हे टाकायचं ना.
आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया.
मम्मी टाकू शकते.
नाही, आता नाही काही टाकायचं, ते फोडणी द्यायची वेगळी.
स्टॉप आहे ना.
नाही, आता चालू आहे. आमच्याकडे आठ दहा दिवसातून छोले बनतातच, कारण आम्हाला सर्वांनाच छोले खूप आवडतात.
आता आपण त्याला हलवतोय. आता हलवून झाल्यानंतर पण हे बनवलं असे ना, हे टाकायचं आतमध्ये
आता यामध्ये आपण जे छोले बाजूला काढून ठेवले होते त्याची पेस्ट टाकणार आहोत. याच्यामुळे आपल्या छोलेची ग्रेव्ही छान दाटसर होणार आहे
आणि मग त्याला मिक्स करायचं. थोडं मिक्स केलं, मिक्स करायचं त्याला आणि मग
आणि छोलेची टेस्टही खूप छान येते. माझ्याबरोबरच आमची शक्तीही तुम्हाला आता ही रेसिपी सांगणार आहे.
मिक्स केले आपण. मग आता टाकायचं
मी आता एका बाजूला पाणी गरम करण्यासाठी ठेवणार आहे, कारण ही ग्रेव्ही आता घट्ट होईल, मग तिला व्यवस्थित करण्यासाठी थोडं पाणी आपल्याला घालून घ्यावं लागेल. भाजीचं तेलही वर यायला लागलं आहे आणि छान दिसते आहे. भाजीला छान कटही आला आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी घालून घेऊ. तुम्हाला ज्याप्रमाणे ग्रेव्ही हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी कमी किंवा जास्त घालू शकता. आता यामध्ये मी आमचूर पावडर टाकून घेते आहे. आमचूर पावडरनी छोलेला खूप छान टेस्ट येते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे ग्रेव्ही आपली छान दाटसरही झाली आहे. आपल्या ग्रेव्हीला छान तेलही सुटलं आहे. वरून आता मी कोथिंबीर घालून घेते आहे.
बनवलं नाही आवडतं. आता हे आपण कोथिंबीर टाकली आहे. आता आपल्याला ह्याला थोडं मिक्स करून छान आल्यावर
मी आता थोडी टेस्ट करून बघते, म्हणजे मिठाचा आपल्याला अंदाज येईल.
टेस्ट करून बघू एकदा. मीठ
मीठ आपल्याला जर कमी वाटत असेल तर आपण त्यामध्ये थोडं ॲड करून घेऊया.
मीठ थोडं पाहिजे.
आपण छोले शिजताना एकदा मीठ घातलं आहे आणि टोमॅटो शिजताना एकदा,
मीठ टाकल्यानंतर त्याला मिक्स करून घ्या
मस्त झाली. त्या अंदाजाने व्यवस्थित मीठ घालून घ्या. आता आपण छोलेला मिरची अद्रकचा तुपासोबत तडका देणार आहोत. त्यासाठी मी हे मिरचीचे आणि अद्रकचे उभे असे काप करून घेतलेले होते. तूप गरम झालं की त्यामध्ये आता ही मिरची आणि अद्रक घालून घेणार आहे. गरम गरम आता ही फोडणी आपण भाजीत घालून घेणार आहोत.
आणि मग त्याला टाकायचं भाजीमध्ये.
या मिरचीची आणि अद्रकची खूप छान टेस्ट आपल्या छोलेच्या भाजीला येणार आहे.
भाजीमध्ये टाकल्यानंतर अद्रक करा, अद्रक नाही जायचं असतं म्हणून त्याला बघ बघायचं की नीट जात आहे का नाही. आणि मग त्याला थोडं मिक्स करायचं. थोडं मिक्स केलं.
आपली छोलेची भाजी तयार आहे. मी इथे ताटामध्ये छोलेची भाजी घेतली आहे. त्यासोबत खाण्यासाठी कांदा, लिंबू आणि गरमागरम असे फुगलेले भटुरे. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहात तुम्ही भटुरेची रेसिपी. डिटेलमध्ये सर्व साहित्यासहित मी भटुरेची रेसिपी सांगणार आहे, नक्की बघा. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.